आपल्या वाट्याला आलेलं दुःख इतरांच्या वाट्याला येऊ नये. श्री राजेंद्र बलदोटा. आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये मोफत कॅन्सर तपासणी शिबिर. स्वतःच्या दुःखातून प्रेरणा घेऊन इतरांना नवजीवन देण्यासाठी बलदोटा परिवाराचा पुढाकार. आपल्या कुटुंबाच्या वाट्याला आलेलं दुःख व आजार इतरांच्या वाट्याला येऊ नये या सामाजिक संवेदनांना सर्वसामान्यांसाठी मोफत कॅन्सर तपासणी शिबिर घेण्यात आलं. वेळीच कॅन्सरचं निदान व उपचार झाल्यास त्या रुग्णाला पुन्हा जीवन मिळतं. दीनदुबळ्या रुग्णांना आनंदऋषीजी हॉस्पिटल नवजीवन देण्याचं काम करत आहे. या रुग्णसेवेच्या आरोग्य मंदिरात नेहमीच सहकार्य राहणार असल्याचं प्रतिपादन राजेंद्र बलदोटा यांनी केलं. जैन सोशल फेडरेशन संचलित श्री आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये स्वर्गीय ललिता राजेंद्र बलदोटा यांच्या स्मरणार्थ बलदोटा परिवाराच्या वतीनं आयोजित मोफत कॅन्सर तपासणी शिबिर घेण्यात आलं. या शिबिराच्या उद्घाटनाप्रसंगी राजेंद्र बलदोटा बोलत होते. यावेळी दिलीप संचेती, सुमतीलाल बलदोटा, अभय संचेती, आकाश संचेती, सचिन भंडारी, हेमलता संचेती, कल्पना संचेती, प्राजक्ता बलदोटा, प्रिशा बलदोटा, मनीषा शिंगवी, महावीर शिंगवी, मयूर शिंगवी, सचिन कटारिया, स्नेहा शिंगवी, अविनाश साळुंके, संजय लोढा, स्वप्नील गांधी, अजित कर्नावट, राजेंद्र ताथेड, मनीषा लोढा, अक्षय भंडारी, शरद डोंगरे, सुजय गांधी, श्रेयस कोठारी, राजू छल्लाणी, संतोष बोथरा, सतीश लोढा, मानकचंद कटारिया, डॉक्टर आशिष भंडारी, प्रकाश छल्लाणी, कॅन्सर surgeon doctor Aniket Shinde आदी उपस्थित होते. प्रास्ताविकात संतोष बोथरा म्हणाले की कर्माचा सिद्धांत कसं चांगलं करता येईल व दुःखातून सावरून इतरांना आधार देण्यासाठी बलदोटा परिवाराने एक वेगळा पायंडा समाजात पाडलाय. सर्वांच्या सद्भावना व सहयोगानं आरोग्य मंदिराचं कार्य सुरू असून बलदोटा परिवाराचं देखील यामध्ये योगदान लाभतंय. हॉस्पिटलची दर्जेदार सेवा, अद्ययावत सोयीसुविधांमुळे हॉस्पिटलचं संपूर्ण राज्यात नावलौकिक मिळाला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. डॉक्टर अनिकेत शिंदे म्हणाले की कॅन्सरमध्ये तोंड, छाती व पोटातील आतड्यांचे आदी विविध कॅन्सरचे प्रकार आहेत. सर्व प्रकारच्या कॅन्सरची शस्त्रक्रिया आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये अद्ययावत यंत्रसामग्री व तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून यशस्वीपणे होत आहे. मागील नऊ महिन्यात तब्बल दीडशेपेक्षा अधिक शस्त्रक्रिया यशस्वी झाल्यात. हॉस्पिटलमध्ये केमोथेरपी सुरू करण्यात आली असून येणाऱ्या काळात रुग्णांसाठी रेडिएशन्स देखील सुरू केले जाणार आहेत. एका छताखाली कॅन्सरचे सर्व प्रकारचे उपचार दिले जाणार असल्याची माहिती त्यांनी दिली. आकाश संचेती म्हणाले की आनंदऋषीजी हॉस्पिटलमध्ये सर्वसामान्यांसाठी आधार बनलाय. येथे दर महिन्याला कॅन्सरच्या मोठ्या प्रमाणात सर्जरी होत असून ही कौतुकास्पद बाब आहे. कॅन्सरनं आपल्या कुटुंबातील व्यक्ती दगावला हे दुःख इतरांना मिळू नये या उद्देशानं घेण्यात आलेलं हे शिबिर प्रेरणादायी आहे. प्राजक्त बलदोटा यांनी कॅन्सरबाबत समाजामध्ये जागृती होणे आवश्यक आहे. ज्या आजाराने घरातील व्यक्ती दगावला त्या आजाराने आणखी कोणाच्या घरातील व्यक्ती दगावू नये या भावनेनं कॅन्सरवर मात करण्यासाठी हे शिबिर आहे. रासायनिक खतांच्या अतिवापरामुळे पिकवलेल्या अन्नातून देखील कॅन्सर झपाट्याने वाढतोय. कॅन्सरची लक्षणे आढळल्यास नागरिकांनी वेळोवेळी तपासणी करण्याचं त्यांनी आवाहन केलं. योग्य वेळी निदान व उपचार झाल्यास कॅन्सर पूर्णतः बरा होत असल्याचंही त्यांनी सांगितलं. या शिबिरात ऐंशी रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. तसेच कॅन्सरच्या तपासण्यांची व्यवस्था करण्यात आली होती. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन डॉक्टर आशिष भंडारी यांनी केलं. आभार प्रकाश छल्लाणी यांनी मानले.
प्रत्येक सदस्याला ते दुःख असतं, पण त्या दुःखातूनही आपली कर्माची शीतलता कशी अजून चांगली करता येईल त्यासाठी जे काही एक चांगला विचार राजेंद्र भाऊंनी घेऊन आणि ते त्यांचे पुत्र ॲडव्होकेट रोहित रोहित हा ॲडव्होकेट रोहित आणि त्यांचा संपूर्ण परिवार, त्यांनी जी काही एक चांगली संकल्पना या माध्यमाने मांडून आज त्यांच्या रोहितने आपल्या आईच्या स्मृतिप्रित्यर्थ आणि राजेंद्र भाऊ त्यांच्या पत्नीच्या स्मृतिप्रित्यर्थ आज असा कॅम्प आयोजित करून एक समाजासाठी एक नवीन पायंडा त्यांनी आज घातला आहे, त्याबद्दल त्यांना फार धन्यवाद देतो. आज कॅन्सरसाठी आलेल्या सर्व रुग्णांचंही सहर्ष स्वागत करतो आणि डॉक्टर अनिकेत शिंदे हे तज्ज्ञ डॉक्टर आहेत, त्यांनी मागील एक वर्षांपासून आनंदऋषीजी हॉस्पिटलच्या सेवेत कार्यरत आहेत. त्यांनाही या मेडिकल कॅम्पच्या माध्यमाने खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि आजच्या कॅम्पच्या माध्यमाने आलेले सर्व मान्यवर यांचं मी आनंदऋषिजी हॉस्पिटल परिवाराच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि सगळी चांगली कामं चांगलं होण्यासाठी समाजातील चांगली घटक एकत्र येणं ही काळाची गरज असते आणि हेच आनंदऋषिजी हॉस्पिटलमध्ये घडतं आहे. आणि त्यामुळे एवढं मोठं कार्य आनंदऋषिजी हॉस्पिटलच्या माध्यमाने समाजातील सर्व लोकांच्या सद्भावना, सहयोग आणि स मार्गदर्शनामुळे पुढं न भूतो न भविष्य असं एवढं मोठं कार्य होत आहे. तर आलेल्या सर्व मान्यवरांनाही सहर्ष स्वागत करतो आणि पुन्हा आदरणीय श्री राजेंद्र भाऊ बलदोटा समाजाच्या प्रत्येक घटकेमध्ये, प्रत्येक कामामध्ये कार्यरत असणारा असे कार्यकर्ता आणि आज त्यांच्या सुवेद्य पतीच्या स्मृतिप्रित्यर्थ आपण आज असं कॅम्प करीत आहोत. त्यांनाही श्रद्धांजली अर्पण करून माझे इथं प्रस्तावना पूर्ण करतो.
सर्व मान्यवरांचे मी बलदोटा परिवारातर्फे सहर्ष स्वागत करत आहे. अ, तसेच डॉक्टर शिंदे सरांचंही मी मनापासून धन्यवाद देते की ते आज एवढ्या मोठ्या स्किलवर म्हणजे कॅन्सरसारख्या रुग्णांना एवढं ते अ, अ, चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट देत आहेत, सर्व करतात, त्याबद्दल त्यांचे सहर्ष स्वा अ, धन्यवाद देते. अ, आज आम्ही हा जो कॅम्प ठेवला आहे तो अ, आमच्या आई ज्यामुळे अ, आमच्यापासून दुरावल्या आहे ते अ, सर्वात अ, आ- म्हणजे आजच्या अ, जीवनात सगळ्यांना अ, म्हणजे आता खरोखरच कॅन्सर हा पोचलेला आहे, तर त्या दृष्टीने आम्ही हा कॅम्प आयोजित केला आहे की सर्वांनी कॅन्सर अ, या रोगापासून सतर्क राहावे, वेळोवेळी अ, काळजी घेऊन अ, वेळोवेळी चेकिंग करून अ, कोणताही त्रास वेगळ्या पद्धतीने जाणवत असल्यास लगेच अ, त्वरित डॉक्टरांकडे जाऊन त्या गोष्टीचे निदान करून अ, आपला परिवार, आपलं जीवन अ, कॅन्सरपासून मुक्त करावा. अ, यासाठी आम्ही हा आज कॅम्प आयोजित केलेला आहे. अ, अ, कारण की आम्हाला माहीत आहे की अ, कॅन्सरमुळे अ, जो व्यक्ती आज आमच्यापासून दुरावला आहे, त्यानंतर की परिवाराचे म्हणा किंवा बाकी अ, जे काही प्रॉब्लेम्स येतात किंवा त्यांची जी आठवण असते ती किती दुःखदायक असते ते आम्ही चांगल्या प्रकारे अ, जाणवतोय आम्हाला तो. त्यामुळे सगळ्यांना सांगायचं आहे की आपण आज जे हायब्रिड जेवण आहे किंवा खातोय जे, की त्यामुळे हा रोग पसरत चाललेला आहे सगळीकडे. बस एवढंच सांगू इच्छिते की शिबिराचा लाभ सर्वांनी घ्यावा. बस, धन्यवाद.
सभी को सादर जय जिनेंद्र. पहले बात तो आनंदऋषि हॉस्पिटल ये नाम शायद महाराष्ट्र में अहमदनगर पता है और सभी को दूसरा नाम इसके साथ पता है तो आनंदऋषिजी हॉस्पिटल. इतना बढ़िया स्केल पे काम चालू है और इतना अच्छा नाम सभी तरफ है. और जैसे अभी डॉक्टर अनिकेत शिंदे सर ने बताया कि यहाँ पे अभी कीमोथेरेपी धीरे धीरे चालू कर रहे हैं, रेडिएशन चालू कर रहे हैं, बहुत नेक्स्ट लेवल बहुत बढ़िया इस पे चल रहा है. और जैसे अभी आशीष सर ने बताया कि पिछले छह महीने से हर महीने में दो बार ये कर रहे हैं, दो दो बार, हाँ अच्छा, हर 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 महीने में दो बार चालीस एक सर्जरी कर रहे हैं. तो ये ये जो एक इनिशिएटिव है ये बहुत बड़े स्केल पे बहुत बढ़िया है और समाज के लिए, पूरे शहर के लिए और सभी लोगों के लिए बहुत बड़ा एक आदर्श आप लोग सेट कर रहे हैं और जो सभी के लिए एक बहुत बड़ा बढ़िया इनिशिएटिव है. और अभी ललिता जी बलदोटा, ललिता जी राजेंद्र जी बलदोटा, ये हमारी बुआ लगती है, तो उनके स्मरणार्थ हमारे फूफा जी या यानी हमारे अंकल राजेंद्र जी बलदोटा, इन्होंने जो ये एक इनिशिएटिव लिया कि हर साल कुछ एक कार्यक्रम करना है, उनके नाम पे समाज को एक कंट्रीब्यूशन अपने तरफ से जाए किसी ना किसी तरीके से. उनका मृत्यु यानी अनफॉर्चुनेटली कॅन्सर के इससे हुआ, तो ये इनिशिएटिव मुझे बहुत कनेक्टिंग और बहुत अच्छा लगा कि वो उनकी ये इच्छा कि बाबा लोगों को हुआ है तो आगे ये किसी और में वो ना पहुंचे, ये एक सोच भी बहुत छोटी सोच है पर बहुत बड़े स्केल पे बहुत डीप रूटेड है कि जिस वजह से आगे चलो अपने घर पे एक इंसिडेंस हुआ, सही हुआ गलत हुआ दूर की बात है, पर अपने उस तरीके की तकलीफ और किसी को ना हो, वो आंसू, वो तकलीफ, वो दर्द और किसी को ना हो, उसको हम फाउंडेशन लेवल पे ही कैसे क्लियर कर सकते हैं. ये जो इनके पीछे एक विजन बोलो, एक थॉट बोलो, एक विचार शक्ति बोलो, बहुत ज्यादा डीप और बहुत बढ़िया लगी. अनएक्सपेक्टेड था ये ये जो इन्होंने इनिशिएटिव लिया, बहुत बढ़िया लगा मुझे. और आगे भी ये समाज की तरफ ऑलरेडी कर ही रहे हैं और आगे भी कुछ ना कुछ नया करेंगे. ये हर बार एक अलग ही अपेक्षा और अलग ही दृष्टिकोन है इनका. तो बस धन्यवाद. मैं अपने शब्द।
मी कॅन्सर सर्जरी या विभागामध्ये गेले नऊ महिने काम करतोय. गेले आपण नऊ महिन्यामध्ये जवळजवळ एकशे पन्नास सर्जरी केल्या आहेत. तर कॅन्सरमध्ये वेगवेगळ्या प्रकार असतात. बेसिकली तोंडाचा कॅन्सर, छातीचा कॅन्सर, पोटामधले कॅन्सर, पोटामधले बेसिकली आतड्याचे कॅन्सर, स्त्री जनन मार्गाचे कॅन्सर, समुद्र मार्गाचे कॅन्सर, त्याचप्रकारे काही मस्क्युलर स्केलेटल म्हणजे सॉफ्ट टिश्यूचे ट्युमर, बोन ट्युमर. तर गेल्या नऊ महिन्यामध्ये आपण असं कुठलं ऑपरेशन नाही आहे शरीरामधल्या कॅन्सरचं की जे आपण केलेलं नाही आहे. जवळजवळ एकशे पन्नास सर्जरी आपण केलेल्या आहेत. कॅन्सरसाठी जे काही अद्ययावत अद्ययावत सामग्री लागते किंवा ऑपरेशनच्या नंतर आपल्याला I C you support वगैरे लागतो, तो पूर्ण आपल्या हॉस्पिटलमध्ये अवेलेबल आहे. म्हणजे आमच्या सर्जरीज आठ आठ तास, नऊ नऊ तास चालतात. मग त्या झाल्यानंतर पण पेशंटला I C यूमध्ये जो काही सपोर्टची गरज असते, व्हेंटिलेटर म्हणा किंवा त्याचा ब्लड प्रेशर वगैरे मेंटेन करण्याची औषधं वगैरे जे आहेत ते मेंटेन करण्यासाठी लागणारे इन्फ्युजन पंप्स वगैरे व्यवस्थित, त्या सगळ्या गोष्टी त्या आपल्या I C यूमध्ये अवेलेबल आहेत. त्या कारणामुळं गेल्या आपण नऊ महिन्यामध्ये एवढं चांगल्या प्रकारचे ऑपरेशन करू शकलो आणि तसे रिझल्ट पण आपल्याला मिळाले. येणाऱ्या काळामध्ये आपण हे कार्य जे आहे कॅन्सर सर्जरीचं आणि बेसिकली नंतर पुढच्या काळामध्ये किमोथेरपी किमोथेरपी आपण चालू केलं आहे आणि त्याचं काम पण थोडं हळूहळू वाढतंय. येणाऱ्या काळामध्ये रेडिएशनचं वगैरे पण आपल्याला पाहायचं आहे. कॅन्सरच्या बाबतीमध्ये आपण जे कॉम्प्रिहेन्सिव्ह केअर म्हणतो, म्हणजे एकाच छताखाली सगळ्या प्रकारचे उपचार, म्हणजे सर्जरी पण, किमोथेरपी पण आणि रेडिएशन, हा येणाऱ्या काळामध्ये आनंदऋषी हॉस्पिटलमध्ये निर्माण करण्याचा आपला लॉंग टर्ममध्ये उद्देश राहील आणि त्या त्या उद्देशाने आपण सर्व सर्वजण प्रयत्न करू ही आशा करतो. आजच्या दिवशी आपण जो कॅन्सर सर्जरीबद्दल आपण जो कॅम्प अरेंज केलेला आहे त्या त्याचा सगळ्यांनी लाभ घ्यावा आणि मग जास्तीत जास्त रुग्णांना याचा फायदा मिळावा ही मी आशा करतो. धन्यवाद.
बोला मनीष भाई.
स्वर्गीय सौ ललिता भाभी राजेंद्रजी बलदोटा यांच्या आज दुसऱ्या स्मृती दि प्रित्यर्थ आज आनंदऋषीजी हॉस्पिटल येथे कॅन्सरवर उपचार घेण्याकरता त्यांनी शिबिराचं जे आयोजन केलं आहे, या शिबिरामार्फत सर्व स्तरातून जनजागृती व्हावी, जेणेकरून कॅन्सर हा रोग जो आहे सर्वीकडं जास्त प्रमाणात आता पा पायवर काढू राहिला आहे. तर ह्या गोष्टीकरता आळा घालण्याकरता आज बलदोटा परिवारांनी इथं जो शिबिराचं आयोजन केलं आहे, याकरता आपण जास्तीत जास्त रुग्णांनी याचा लाभ घ्यावा व बलदोटा परिवारातर्फे स्वर्गीय श्री सौ ललिता भाभी बलदोटा यांच्या स्मृतिप्रित्यर्थ वर्षभर अनेक उपक्रम राबवत असतात, जेणेकरून अनाथ मुलांना कपडे वाटप, खाऊ वाटप, जेवण, कोणाला काही शैक्षणिक साहित्य, त्यानंतर पंढरपूर येथे जाणाऱ्या वारकरी दिंड्या याकरता स्नेहभोजन असे अनेक उपक्रम ते राबवत असतात. पानपोईसारखे किंवा शा शालेय साहित्य वाटप. तर या उपक्रमात बलदोटा परिवार हा कायम अग्रगण्य असतो. सौ भाभी यांना श्रद्धांजली म्हणून जास्तीत जास्त या रुग्णांनी कॅन्सरचा उपचार घ्यावा असे मी आमच्या मित्र परिवाराच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
बोला.
आज आनंद ऋषी येथे स्वर्गीय सौ ललिता राजेंद्र बलदोटा यांच्या स्मरणार्थ कॅन्सर शिबिर घेण्यात येऊ येऊ राहिले आहे. तर सगळ्या गरजू रुग्णांनी या कॅन्सर कॅम्पचा फायदा घ्यावे.
त्याच निमित्त आज संध्याकाळी सौ ललिता राजेंद्र बलदोटा संचलित उत्कर्ष बालगृह, तपोवन रोड इथे मिष्टान्न भोजन आणि जेवणाच्या आयोजन केलेले आहे. सौ ललिता राजेंद्र बलदोटा यांना त्या मुलासोबत शेवटच्या काळात इतका सुंदर टाईम व्यतीत केला त्यांनी. त्यांनी तिथं म्हणजे आम्ही तर त्यांना अन्नपूर्णा देवीच मानायचो. म्हणजे आम्ही कधीही कधीही गेलो तरी आमच्या अन्नपूर्णा देवी आम्हाला दुधा जेवल्याशिवाय येऊन देत नव्हते. म्हणजे आ- आज आज देखील असं वाटत नाही की ते आमच्यामधून गेलेले आहात. तर परत सगळ्या रुग्णांना निवेदन आहे की ह्या कॅन्सर कॅम्पचा गरजू रुग्णांनी लाभ घ्यावा. धन्यवाद.
बोला.
माझी बहीण सौ ललिता राजेंद्र बलदोटा हिला जाऊन आज कंप्लीट दोन वर्ष झाली, परंतु दोन वर्षामध्ये एकही दिवस असा गेला नाही की तिची आठवण झालेली नाही. कोणत्या ना कोणत्यानी कारण कारणाने तिची सतत काही ना काही कारणाने आठवण ही येतच राहते. तिने माणसं जोडण्याचा जो उपक्रम उपक उपक्रम केला होता तो अद्याप हे झालेला नाही आहे. परंतु ते आकस्मिक कॅन्सर या ब कॅन्सर या दुर् आजाराने ते आमच्यातून निघून गेले. त्याबद्दल आम्हाला सगळेजण शोक शोकमध्ये आहोत. आजचा जे कार्यक्रम कॅन्सरचा शिबिर आहे तो राजेंद्र राजेंद्र रोहित कुमार बलदोटा यांनी आयोजित केला आहे. सर्वांनी जास्तीत जास्त याचा लाभ घ्यावा व कॅन्सरमुक्त कसं होईल याचा आपण स शंभर टक्के विचार करावा. जय हिंद.